ये लवकर. हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. ही पहा आमची सावित्री. चल ये सावित्री, ये, हे घे, चल ये. सावित्रीची सहाची सहा पिल्लं गेली देवाघरी. काय करणार नाही. हे बघा, तू इकडे ये. त्या मॅडम आहेत ना पलीकडच्या, त्या मॅडमनी मला त्याला खायला द्या म्हटलेलं, कारण हा नुसता ओरडत राहतो बघ तो पलीकडचा.
खातच नाही, आपण गेल्यावर खातो, नाही तर
ये. पण ही खायला लागली आता, पहिली नव्हती खात अजिबात. अरे खा रे बाबा, नुसतं ओरडण्यातच तू हे. चल चल. ये तो सिर्फ चिल्लाने के लिए ही है. हाँ. लाली, लालीच मम्मा. चमेली, खाऊन घे, नंतर काढ किडे तिच्या डोक्यातले.
तरी काय?
किडे शोधते काही?
दोन तिच्या कानावरती आहे, कानावर होते बघ अशी.
नाही नाही, मी त्याचे हे घेऊन येते ना, पावडर आहे की. पण आता हिला काय माहिती, हिला काय माहिती.
ते पट्टा आहे, पट्टा.
मी बेल्ट तिचा ढिला केलाय, बेल्ट बघ की.
हा, पट्ट्याच्या तिथं होता एक, कानाच्या इथं होता.
बेल्ट. तर बाबू आले जितना खाना आहे. आता ही मॅडम काही खात नाहीये. चल ये लाली.
तिने भात खाल्ला ना?
चमेली.
थोडं भात खाल्लं की, खाल्लं की मग नसते त्यांना कसं भूक लागली की खाते.
चला की ते नाही, हिने पण हे केलं असेल ना. ए मॅडम, इकडे. दंतू, ये बाहेर, ये लवकर, पटकन ये. चल ये, ये पटकन बाहेर, खाऊ देते तुला, ये लवकर. दंतू, ये पटकन, ये लवकर ये. चल ये दंतू, दंतू ये पटकन बाहेर ये पिल्लू. पेपर नाही मी आणलं, लवकर ये बाहेर, चल लवकर ये ना. घेतो, ठेवते, ये लवकर, ये पटकन पिल्लू. चल ये, चल ये पिल्लू. कसा खाणार तू, कसा खाणार? ये पटकन.
इकडे चल चाय. चिनी ना 8 दिवस झाले असतील बहुतेक, दिसतच नाहीये आणि तिची डिलिव्हरी झाली असेल. कोण नाहीये, मी आहे. तू खा, खा बच्चू. इकडे चाय, इकडे बाळा. ए हिरोईन. 2 वाजले दुपारचे बघा, इतकं ऊन आहे ना, पक्षीसुद्धा नाही इकडे. खूप भीती वाटते यायला. कधी कधी मी काम आवरलं की लगेच निघते, त्यामुळे रस्त्याला कोणीच नाही इकडे. चला बाय जॉय, बाय. ए जॉय, चाहिए ना, खा ना पिल्लू. चायची पण डिलिव्हरी होणार आहे बघा. पार तिचं पोट किती हे झाले, खाली उतरले. पण एक खरंच ना, परमेश्वर यांनी यांना एवढी देणगी दिलेली आहे ना की ज्यावेळेस ह्यांना बाळ होतं तेव्हा ह्यांच्या बाळाची नाळ कोण कापतं? आपल्या म्हणजे माणसाला बाळ झालं की त्याची नाळ कापण्यासाठी डॉक्टरच लागतात किंवा घरचं एखादं मोठं माणूस की ज्यांना माहिती. पण यांचं असं आहे का परमेश्वराने यांना केवढी मोठी देणगी दिली आहे ना. चला, मोती नाही, श्यामा भेटला. हे घे श्यामा. श्यामा तू इकडे इकडे चल. रजनीश हे घे. रजनीश इकडे इकडे पिलू. मोती मोती हे घे, हे घे. चल चल, तुझं खा. हे इकडे इकडे श्यामा. देखो कैसे खा रहे यार, बाप रे. इनके जैसा कोई नहीं फास्ट खाने वाला. अरे इतकं फास्ट. हाँ.